इचलकरंजीत एका दुर्दैवी घटनेच्या पार्श्वभूमीवर तांत्रिक अडथळ्यामुळे अंत्यविधी थांबविण्यात आल्याची घटना घडली. जुन्या वादातून झालेल्या हाणामारीत विशाल आप्पासो लोकरे, वय 29, राहणार संतमळा याचा खून करण्यात आला होता. या प्रकरणात सागर वाघमारे, यश चौगुले आणि संतोष मनोळे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशालचा मृतदेह सांगली सिव्हिल रुग्णालयात शवविच्छेदनानंतर नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला होता. अंत्यविधीसाठी त्याचा मृतदेह नेला जात असताना गावभाग पोलिसांनी रक्ताच्या नमुन्यांची तपासणी न झाल्याची बाब लक्षात घेतली. त्यामुळे अंत्यविधीसाठी जात असलेल्या शववाहिकेला अडवून मृतदेह पुन्हा इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात आणण्यात आला. मात्र तिथे नमुने घेण्यास नकार दिल्याने शववाहिका पुन्हा सांगली सिव्हिल रुग्णालयात पाठविण्यात आली. या गोंधळामुळे नातेवाईकांना घरातील नागरिकांची वाट पाहत आणि नदीकाठावर अंत्यविधीची तयारी करत मोठ्या मानसिक तणावाला सामोरे जावे लागले. यामुळे प्रशासनाच्या तांत्रिक गोंधळावर दिवसभर शहरात चर्चा रंगली. या घटनेने आरोग्य व पोलीस प्रशासनाच्या समन्वयाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.